जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे सोलापूर या ठिकाणी सात ऑगस्ट रोजी मराठा शांतता रॅली करता येत आहेत. त्यासाठी बार्शी तालुक्यातील गरजवंत मराठ्यांच्या वतीने बार्शी शहरामध्ये मध्यवर्ती संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज बार्शी तालुक्यातील प्रत्येक गावखेड्यातील समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये शानदार अशा पद्धतीनं या ठिकाणी सोहळा समारोप पार पडलेला आहे. बार्शी तालुक्यातील मराठा बांधवांनी निर्धार केलेला आहे, जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आणि सात ऑगस्ट रोजी सोलापूर येथील होणाऱ्या शांतता रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हायचं, हा निर्धार बार्शी तालुक्यातील अखंड मराठा समाजाने केलेला आहे. यासाठी हे संपर्क कार्यालय या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. या ठिकाणाहून संपर्क कार्यालयामधून बार्शी तालुक्यातील कुठल्या गावाने कुठल्या ठिकाणी यायचं, कशा मिटिंगा घ्यायच्या, बैठका घ्यायच्या, असं सर्व नियोजन या कार्यालयामधून होणार आहे. तशा सूचना बार्शी तालुक्यातील गरजवंत मराठ्यांना दिल्या जाणार आहेत आणि त्याचं पालन बार्शी तालुक्यातील मराठा समाज बांधव तंतोतंतपणे करणार आहे. म्हणून या कार्यालयाचं उद्घाटन आज या ठिकाणी संबंध बार्शी तालुक्यातील मराठा बांधवांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. बार्शी तालुक्यातील सर्व मराठा बांधवांनी इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं देखील आवाहन आम्ही या निमित्ताने करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.